नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेला जो पोषण अभियान हा अभ्यासक्रम दिलेला आहे त्या अभ्यासक्रम आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. तर यामध्ये हे विजयपथ पब्लिकेशनचे पुस्तक आहे, त्या पुस्तकातून आपण हे म्हणजे अभ्यासत आहे. तर पोषण व आहार हा भाग चारमध्ये आपण अभ्यासू. तर आहार आहार कशाला म्हणतात? तर आपण जे अन्नपदार्थ खातो त्यांना एकत्रितपणे आहार म्हणतात. हे अन्नपदार्थ द्रव स्वरूपात किंवा घन स्वरूपामध्ये पचन मार्गाद्वारे शरीरात घेतले जातात. त्याचप्रमाणे ज्या खाद ज्या खाद्यपदार्थावर म्हणजेच अन्नपदार्थावर क्रिया प्रक्रिया होऊन त्याच्या शरीराच्या वाढीवर तसेच आरोग्यावर परिणाम होतो त्याला आहार म्हणतात. आहारात पुढील पदार्थाचा प्रामुख्याने समावेश होतो. त्यामध्ये तृणधान्ये, कडधान्ये, शेंगा, तेलबिया, भाज्या, फळे, दूध, दुधजन्य पदार्थ, अंडी, मांस, मासे, तेल, तूप, शर्करायुक्त पदार्थ, मसाल्याचे पदार्थ हे आपल्या आहारामध्ये समाविष्ट होणारे पदार्थ आहेत. आहाराचे मूलभूत घटक, ते आहाराचे मूलभूत घटक कोणते आहेत? पोषण तत्वे, पाणी आणि क्षार हे आपल्या आहाराचे मूलभूत घटक आहे. हा याच्यावर प्रश्नच तयार होते, आहाराचे मूलभूत घटक. त्यामध्ये तुम्हाला पर्याय दिले जातील आणि मग असं म्हणजे उलटं पुल म्हणजे याच्यामध्ये वेगळा मिसळून वगैरे दिला जाऊ शकतो आणि विचारला जाऊ शकतो. तर आपल्याला माहीत पाहिजे आहाराचे मूलभूत घटक कोणते आहेत, पो पोषण तत्वे, पाणी आणि क्षार. त्यानंतर आपण पुढचं बघूया. तर पुढचं आहे की पोषण. पोषण कशाला म्हणतात? तर पोषणद्रव्ये शरीर शरीरात घेऊन त्याचा वापर करण्याच्या प्रक्रियेला पोषण म्हणतात. पोषणद्रव्ये शरीरात घेऊन पोषणद्रव्ये शरीरात घेऊन त्याचा वापर करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? पोषण म्हणतात. आहार पोषणाची गरज का आहे? तर म्हणजे आपल्याला आहार किंवा पोषणाची गरज का आहे? तर शारीरिक काम करण्यासाठी ऊर्जा पुरवठा, शरीराची वाढ व विकास होते, त्यामुळे शरीराचे तापमान स्थिर ठेवले जाते, शरीरामध्ये रोगप्रतिकार क्षमता विकसित होते आणि शरीरातील पेशी, ऊती आणि ग्रंथी यांच्या कार्यासाठी आपल्याला म्हणजे आहार किंवा पोषणाची गरज असते. मग संतुलित आहार, ज्या ज्या आहारातून आपल्याला उत्तम आरोग्य राखण्यासाठी ऊर्जा समृद्ध पदार्थ, शरीराच्या जडणघडणीसाठी आवश्यक पदार्थ आणि जीवनसत्वे शरीराला आवश्यक त्या प्रमाणात मिळतात, तो आहार संतुलित आहे. म्हणजे यामध्ये दिलेला आहे स ऊर्जा समृद्ध आहार, त्यामध्ये कर्बोदके, मेद आणि स्निग्ध पदार्थ आणि जडणघडणीसाठी आवश्यक तर प्रथिने आणि क्षार, शरीराच्या जडणघडणीसाठी आवश्यक पदार्थ उदाहरणामध्ये प्रथिने आणि क्षार तर आणि जीवनसत्वे शरीराला आवश्यक त्या प्रमाणात मिळतात, तो आहार म्हणजे संतुलित आहार.
संतुलित आहाराचे महत्त्व: रोगप्रतिकार शक्ती वाढते, शरीराचे सर्वांगीण पोषण होते, कार्य करण्याची क्षमता वाढते आणि दैनिक क्रियेस योग्य त्या प्रमाणात आवश्यक कॅलरीज ऊर्जा मिळत असते. त्यामुळे संतुलित आहार म्हणजे घ्यायला पाहिजे. नुसतं म्हणजे वरण भात भाजी हे नाही, तर त्यामध्ये आपलं म्हणजे काही कडधान्याचा समावेश असायला पाहिजे आपल्या आहारामध्ये, शेंगदाण्यांचा समावेश असाय म्हणजे शेंगदाणे म्हणजे जे स्निग्धयुक्त ते फळं आहेत त्यांचं, नारळ नारळ समावेश असायला पाहिजे आणि हिरव्या पालेभाज्या, म्हणजे असं सर्व चौकस आहार आपला असायला पाहिजे. त्यानंतर निरनिराळ्या लोकांच्या ऊर्जेच्या गरजा, म्हणजे जसं पुरुष आहेत, महिला आहे, बालके, म्हणजे त्यांच्या वयोगटानुसार त्यांना किती कॅलरीज असायला पाहिजे हे या ठिकाणी दिलेले आहे. हा चार्ट महत्त्वाचा आहे. जे असे चार्ट दिलेले आहेत ते व्यवस्थित अभ्यास करायचं, म्हणजे लक्षात ठेवायचं, कारण यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा, पुरुष संथ पद्धतीचे कामे करणारे म जे व्यक्ती पुरुष आहेत त्यांना तेवीसशे कॅलरीची गरज आहे. सर्वसामान्य बैठे काम करणाऱ्या पुरुषांना पंचवीसशे कॅलरीची आहे गरज आहे. तर अतिश्रमाचे कामं करणारे जे पुरुष आहेत त्यांना बत्तीसशे कॅलरी कॅलरीची कॅलरीची म्हणजे गरज आहे. तर आणि महिला महिला स संथ पद्धतीने कामे म्हणजे हळूहळू किंवा घरातले कामं करणाऱ्या महिला आहेत त्यांना दोन हजार कॅलरीची गरज आहे. श्रमाची कामे करणाऱ्या महिलांना पंचवीसशे कॅलरीची गरज आहे. गर्भवती महिला महिलेला पंचवीसशे कॅलरीची गरज आहे आणि स्तनदा मातेला तीन हजार कॅलरीजची गरज आहे. म्हणजे सर्वात जास्त आहे, कारण त्यामध्ये बाळ म्हणजे बाळ दूध पितो, त्यामुळे म्हणजे अशक्तपणा येतो किंवा म्हणजे आपल्या शरीरातील ऊर्जा संपत असते, म्हणून तीन हजार कॅलरीज लागत असते स्तनदा मातांना. हे या ठिकाणी आपल्याला दोन मु मुद्दे व्हेरी I am P क करायचे, कारण आपलं एक्झामच त्या संदर्भात आहे. कारण त्या व्यक्तींना म्हणजे म ज्या गर्भवती महिला, स्तनदा माता, लहान बाल बालके यांनाच आपल्याला ते सेवा द्यायच्या आहे अंगणवाडी मुख्यसेविका झाल्यावर. तर ग गर्भवती महिलांना किती कॅलरीज ऊर्जेची गरज असते? तर पंचवीसशे कॅलरीज आणि स्तनदा माताला तीन हजार कॅलरीजची गरज असते. बालके बारा महिन्यापर्यंतची बारा महिन्यापर्यंतची म्हणजे वयोगट एक ते दहा वर्ष, बारा महिन्यापर्यंतची वयोगट एक ते दहा वर्षासाठी बारा महिन्यापर्यंतच्या बालकांसाठी शंभर दर किलो किलोग्राम शरीर वजनासाठी शंभर आणि एक ते दहा वर्ष एक हजार ते दोन हजार कॅलरीज. आणि मुले व मुली वयोगट अकरा ते अठरा या वयोगटातील मुले असतील तर दोन दोन हजार ते पंचवीसशे कॅलरीज आणि अकरा ते अठरा वयोगटातील मुली असेल तर पंधराशे ते दोन हजार कॅलरीज ऊर्जा मिळत असते. म्हणजे मिळत असते म्हणजे घ्यायला पाहिजे एवढं संतुलित आहार याला म म म्हणजे लोकांच्या ऊर्जेच्या गरजा, एवढी ऊर्जेची गरज आहे आपल्या शरीराला.
मानवाच्या शरीरातील ऊर्जा मोजण्याचे एकक काय आहे? तर कॅलरी ही मानवीच्या मानवाच्या शरीरातील ऊर्जा मोजण्याचे एकक आहे. हा प्रश्नच तयार होते या ठिकाणी. मानवाच्या शरीरातील ऊर्जा मोजण्याचे एकक काय आहे? तर कॅलरीमध्ये ऊर्जा मोजली जाते मानवाच्या शरीरातील. शरीरात लागणारी ऊर्जा वय, लिंग, श्रम यावरून यावर अवलंबून असते. जे शरीराला लागणारी ऊर्जा आहे ते कशावर? वय, लिंग, श्रम यावर अवलंबून आहे. त्यानंतर शरीराला ऊर्जा पुढील प्रमाणे मिळते. तर कशी ऊर्जा मिळते? कर्बोदक. कर्बोदकापासून आपल्याला पन्नास ते साठ टक्के ऊर्जा मिळते आणि संतुलित आहारात हे प्रमाण पन्नास ते साठ टक्के आहे. प्रथिनापासून दहा ते वीस टक्के ऊर्जा मिळत असते आणि संतुलित आहारातसुद्धा दहा ते वीस टक्के ऊर्जा दिल्यास स्निग्ध पदार्थापासून पंचवीस ते तीस टक्के आणि संतुलित आहारामध्ये प्रमाण वीस ते तीस टक्के आहे. कर्बोदकापासून किती ऊर्जा मिळते? पन्नास ते साठ टक्के, प्रथिनांपासून दहा ते वीस टक्के आणि स्निग्ध पदार्थापासून पंचवीस ते तीस टक्के. म्हणून आपण कर्बोदके आपल्या जेवणा म्हणजे सेव याच्यामध्ये जास्त असते. जसं आपण गव्हाची चपाती, ज्वारीची भाकरी, भात ह्या गोष्टी आपण जास्त करतो, कारण तिथूनच जास्त आपल्याला ऊर्जा मिळत असते. त्यानंतर बघा, शरीरातील पाण्याची आवश्यकता. स पाणी का आवश्यक आहे आपल्या शरीरासाठी? तर पचनक्रिया, रक्तभिसरण, उत्सर्जन या शारीरिक क्रिया सुरळीत करण्यासाठी, शरीराचे तापमान कायम राखण्यासाठी व शरीरातील विद्युत अपघटनी क्षाराचे म्हणजे जसं सोडियम एन ए एन ए म्हणजे संज्ञा आहे म्हणजे मूलद्रव्ये सोडियम आणि पोटॅशियम के संतुलित प्रमाणात राखण्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता असते. पाण्यामुळे मूत्रपिंडे उत्तम राहतात. प्रतिदिन एक ते दोन लिटर आवश्यकता, एक ते दोन लिटर आपल्याला पाण्याची आवश्यकता असते. पा म्हणजे पाण्याचे सूत्र काय म्हणजे रेणूसूत्र काय आहे? एच टू ओ, म्हणजे पाण्यामध्ये ऑक्सिजनसुद्धा आहे. त्यामुळे जरी आपल्याला म्हणजे पाणी पाणी म्हणजे तहान लागली असं नाही झालं तरी पण असं मध्ये मध्ये पाणी पित राहायचं, ते शरीरासाठी चांगलं असते. म्हणजे असं डोकं जळ होत नाही किंवा असं व्यवस्थित असते. पाणी भरपूर प्यायला पाहिजे. स सकाळी उठल्या सकाळी उठल्यावर आपण म्हणजे थोडं कोमट पाणी प्यायला पाहिजे, महिलांनी तर प्यायलाच पाहिजे. त्यामुळे कसं आपल्या म्हणजे भूक पण म्हणजे व्यव मेंटेन राहते आणि आपल्या शरीराच्या सगळ्या व्यवस्थित क्रिया चालतात. तर आपल्याला गरजच आहे ते पाणी, कारण जे अन्नपदार्थ आपण जे खातो ते त्याची पचनक्रिया होते, रक्तभिसरण सुरळीत चालते. हिमोग्लोबिनची कमी वगैरे असली तर पाणी पण भरपूर पिलं तर हिमोग्लोबिनचे प्रमाणसुद्धा वाढतं. उत्सर्जन या शारीरिक क्रिया सुरळीत चालण्यासाठी, शरीराचे तापमान कायम राखण्यासाठी व शरीरातील विद्युत अपघटनी क्षार म्हणजे सोडियम आणि पोटॅशियम संतुलित प्रमाणात राखण्यासाठी आवश्यकता असते. त्यानंतर बघा, संतुलित आहाराचे अंदाजे पोषण मूल्य. पोषण मूल्य किती आहे? कॅलरी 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 तीन हजार कॅलरी, प्रथिने म्हणजे कॅलरी कॅलरी तीन हजार कॅलरी, कर्बोदके कर्बोदके चारशे पन्नास ग्राम. आणि या ठिकाणी कॅ काही मला समज संतुलित आहाराचे अंदाजे पोषण मूल्य म्हणजे आपल्या शरीराला किती कॅलरीची गरज असते असं काय ते तीन हजार कॅलरी. प्रथिने प्रथिने आपल्या शरीराला नऊशे ग्राम, कर्बोदके चारशे पन्नास ग्राम आवश्यक असते. म्हणजे यस, आता समजलं. संतुलित आहाराचे अंदाजे पोषण मूल्य म्हणजे आपल्या शरीराला किती म्हणजे गरज आहे आपल्याला, तर के किती कॅलरी, तीन हजार कॅलरी आपल्या शरीराला आवश्यक आहे. प्रथिने नऊशे ग्राम, कर्बोदके चारशे पन्नास ग्राम, स्निग्ध पदार्थ नऊशे ग्राम आणि कॅल्शियम एक पॉईंट चार ग्राम, फॉस्फरस वीस ग्राम. त्यानंतर लोह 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 आहे ते सत्तेचाळीस ग्राम मिलीग्राम, सत्तेचाळीस मिली मिलीग्राम लोहाची आवश्यकता आहे. थायमिन हे दोन पॉईंट एक मिलीग्राम, निकोटिनिक आम्ल दोन पॉईंट दोन मिलीग्राम. त्यानंतर आहे स्निग्ध पदार्थ नऊशे ग्राम आपण वाचलं, फॉस्फरस वीस ग्राम, कॅरोटीन आणि अजीवनसत्व चारशे चार चारशे आयु दिलं आहे. रायबोफ्लेविन एक पॉईंट आठ मिलीग्राम आणि क जीवनसत्व दोनशे वीस मिलीग्राम. म्हणजे संतुलित आहाराचे अंदाजित पोषण मूल्य म्हणजे एवढे पोषण मूल्य आहे. म्हणजे संतुलित आहार अशा पद्धतीने राहील, त्या पद्धतीने करायला पाहिजे. हे लक्षात ठेवायला ठेवायचं म्हणजे पाठांतर करून घ्यायचं. पोषण द्रव्ये, पोषण द्रव्याची व्याख्या: सजीवांच्या वाढीसाठी अत्यावश्यक असणारी आणि सजीवाच्या चयापचय क्रियेमध्ये भाग घेणारी अन्नघटक आहे ते पोषणद्रव्ये होय. पोषणद्रव्याचे वर्गीकरण दोन गटामध्ये केले जाते, मुख्य पोषणद्रव्ये आणि सूक्ष्म पोषणद्रव्ये. तर त्यामध्ये मुख्य पोषणद्रव्ये कोणते आहेत ते आपण बघूया, ज्यामध्ये कर्बोदके आहे, प्रथिने आहे, स्निग्ध पदार्थ आहेत, हे मुख्य पोषणद्रव्ये आहेत. तर मुख्य पो पोषणद्रव्ये बघा इथं दिलेच आहे. ज्या पोषणद्रव्याची शरीराला जास्त आवश्यकता आहे ते मुख्य पोषणद्रव्ये. उदाहरणामध्ये कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ हे मुख्य पोषणद्रव्ये आहेत. तर सूक्ष्म पोषणद्रव्ये हा चार्टसुद्धा पाठांतरच पाहिजे. हां, ज्या पोषणद्रव्याची शरीराला अल्प प्रमाणात गरज असते त्यांना सूक्ष्म पोषणद्रव्ये म्हणतात, जसे खनिजे, क्षार आणि जीवनसत्वे हे सूक्ष्म पोषणद्रव्ये आहेत. हे आपल्याला अति आवश्यकच असतं, आपण रोजच्या जेवणातून हे पदार्थ घेतोच आणि हे पण गरजेचे असतं. जसं मिठामधून आपल्या म्हणजे आपण मीठ वगैरे खातो, त्यामुळं त्यामध्ये आपल्याला क्षार मिळतात, खनिजे, जीवनसत्वे ह्या गोष्टी मिळत असतात. त्यानंतर पोषणद्रव्याचे कार्यानुसार वर्गीकरण. कार्यानुसार तीन गटामध्ये वर्गीकरण केलं आहे. ऊर्जा देणारे पोषणद्रव्ये कर्बोदके, स्निग्ध पदार्थ. शरीर घडवणारी पोषणद्रव्ये म्हणजे कोणतं आहे तर प्रथिने. आणि पूरक पोषणद्रव्यामध्ये येते जीवनसत्वे, क्षार आणि खनिजे. हा चार्टसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचा. तसं एकदम सुटसुटीत दिल्यामुळे लक्षात पण राहते. ऊर्जा देणारे पोषणद्रव्ये कोणते आहे? कर्बोदके आणि स्निग्ध पदार्थ.
त्यानंतर शरीराची जडणघडण म्हणजे शरीर शरीर घडवणारे प्रथिन म्हणजे पोषणद्रव्ये म्हणजे शरीर बांधणीचे काम कोणतं पोषणद्रव्य करते तर प्रथिने आणि पूरक पोषणद्रव्ये, त्यामध्ये जीवनसत्वे, क्षार आणि खनिजे येतात. त्यानंतर बघा, मानवी शरीरात मूलद्रव्याचे प्रमाण किती टक्के आहे, किती टक्के आहे आपल्या शरीरामध्ये, तर आपल्या शरीरामध्ये मानवी शरीरातील प्रमाण टक्केवारीत दिलेलं आहे. हा आपण चार्ट I am P आहे. ऑक्सिजन, आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन पासष्ट टक्के असतो, कार्बन अठरा पॉईंट पाच टक्के, नायट्रोजन तीन पॉईंट तीन टक्के, कॅल्शियम एक पॉईंट पाच टक्के, हायड्रोजन शून्य पॉईंट पाच टक्के, सल्फर तीन पॉईंट शून्य पॉईंट तीन टक्के, सोडियम शून्य पॉईंट दोन टक्के, मॅग्नेशियम शून्य पॉईंट एक टक्के आणि सिलिकॉन अतिशय कमी प्रमाणामध्ये असते आपल्या शरीरामध्ये. अशा पद्धतीने म्हणजे मूलद्रव्ये असतात. सर्वात जास्त आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन असतो पासष्ट टक्के, कार्बन अठरा पॉईंट पाच टक्के. हा ऑक्सिजनचे कम प्रमाण कमी झाले आणि इतर पदार्थाचे म्हणजे इतर मूलद्रव्याचे प्रमाण जर शरीरामध्ये वाढत असेल तर मग ते श्वासाचा प्रॉब्लेम होता किंवा असा हार्ट अटॅकसारखा प्रकार घडू शकतो. म्हणून म्हणजे पाणी वगैरे भरपूर पियत राहायची, शरीराची म्हणजे म्हणजे जे हालचाल आहे ते म्हणजे असं होत राहायला पाहिजे, असं एकदम असं. आणि असं श्वास वगैरे पण घेत राहायचे अभ्यास करताना वगैरे, असं म्हणजे एकदम कंटिन्यू असं ह्या नाही, स्वतःच्या श्वासाकडे पण वगैरे लक्ष द्यायचं, कारण ह्या हे प्रमाण आता खूप हल्ली वाढत आहे. त्यानंतर आहे कर्बोदके. कर्बोदके शरीरामध्ये सर्वाधिक वेगाने ऊर्जा निर्माण करून देणारा घटक. कर्बोदके शरीरामध्ये सर्वाधिक वेगाने ऊर्जा निर्माण करून देणारा घटक. जसं आपण चपाती आहे, भात आहे किंवा एक ज्वारीची भाकरी, हे असे पदार्थ वगैरे खाल्लं की आपलं कसं एकदम असं ऊर्जा वाढते, म्हणजे असं व्यवस्थित म्हणजे संतु संतुष्ट वाटते आणि बरं वाटते, म्हणजे काम करण्याची कार्यशक्ती वाढते. तर बरोबर, सर्वात वेगाने ऊर्जा वाढवून देणारे पदार्थ कर्बोदके. पुढील मूलद्रव्याची संयुगी आहे. थोडक्यात कर्बोदके कशापासून बनलेली असतात त्यामध्ये दिलेले आहे. कर्बोदके मुख्यत्वे करून स्टार्च आणि स्टार्च म्हणजेच पिष्टमय पदार्थ, त्यामध्ये कोणते मूलद्रव्य घटक असतात आपल्या कर्बोदकामध्ये, तर कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. तर कर्बोदकाचे रेणुसूत्र पण दिलेले आहे. कर्बोदकाचे रेणुसूत्र हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रश्न आहे, येऊ शकतो. कर्बोदकाचे रेणुसत रेणुसूत्र सी सिक्स एच ट्वेल्व आणि ओ सिक्स हे कर्बोदकाचे रेणुसूत्र आहे. एक ग्राम कर्बोदकापासून मिळणारी ऊर्जा चार किलो कॅलरीज हाही महत्त्वाचा आहे. यावर तर एम पी एस सी वगैरे प्रश्न आहे, त्यामुळे इथे पण प्रश्न येऊ शकतो. एक ग्राम कर्बोदकापासून मिळणारी ऊर्जा किती आहे? चार किलो कॅलरी.
शरीराला शरीराला लागणाऱ्या एकूण ऊर्जापैकी कर्बोदकापासून मिळणारी ऊर्जा किती? तर पंचावन्न ते साठ टक्के ऊर्जा असते. काही ठिकाणी म्हणजे पासष्ट ते ऐंशी टक्के, म्हणजे काही म्हणजे दुसऱ्या पुस्तकात वगैरे पासष्ट ते ऐंशी टक्के दिलेली असणार, म्हणून सरांनी असं दोन्ही देऊ दे म्हणजे दिलेले आहे. शरीराला लागणाऱ्या एकूण ऊर्जेपैकी कर्बोदकापासून मिळणारी ऊर्जा पंचावन्न ते साठ टक्के, कधी पर्यायामध्ये पासष्ट ते ऐंशी टक्के असलं तर ते घ्यायचं. त्यानंतर त्यानंतरचा मुद्दा बघूया की सजीवसृष्टीतील जैवसृष्टीमध्ये सर्वात विपुलतेने आढळणारी संयुगे कर्बोदके आहे. जैवसृष्टीमध्ये सर्वात विपुलतेने आढळणारी संयुगे कोणते आहे? कर्बोदके. सजीवसृष्टीतील कर्बोदकाची निर्मिती पुढील क्रियेतून होते. तर बघा, हिरव्या वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण क्रियेतून होत असते कर्बोदकाची निर्मिती. सजीवसृष्टीतील कर्बोदकाची निर्मिती पुढील क्रियेतून म्हणजे कुठून होत असते? तर हिरव्या वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे. प्रमुख कर्बोदके पिष्टमय पदार्थ आणि निरनिराळे शर्करा हे काय आहे? तर प्रमुख कर्बोदके आहे. दैनंदिन गरज प्रत्येक वजनाच्या प्रत्येक किलोसाठी एक पॉईंट पाच ते तीन ग्राम, म्हणजे एक किलो वजनामागे एक पॉईंट पाच ते तीन ग्राम ह्याप्रमाणे आपल्याला कर्बोदकाची गरज असते. कर्बोदकाला इतर नावे शरीराचे इंधन, शरीराचे इंधनसुद्धा म्हटलं जाते कर्बोदकाला. कर्बोदका शरीराचे इंधन म्हणतात, कर्बोदका शरीराचे इंधन म्हणतात. कर्बोदकातील रेणूमधील हायड्रोजन व ऑक्सिजनचे प्रमाण पाण्याच्या रेणूप्रमाणे दोनला एक असते. हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे. हा दोनला एक असते हायड्रोजन व ऑक्सिजनचे प्रमाण. कर्बोदकामधील कर्बोदकातील रेणूमधील हायड्रोजन व ऑक्सिजनचे प्रमाण पाण्याच्या रेणूप्रमाणे पाण्याच्या रेणूप्रमाणे दोनला एक दोनला एक असते. त्यानंतर बघा, कर्बोदकाचे प्रकार खालील तीन प्रकार आहेत. मोनोसक्राय मोनो मोनोसॅक्राईड, डायसॅक्राईड आणि पॉलिसॅक्राईड. हे काय आहे? कर्बोदकाचे तीन प्रकार आहे. कर्बोदकाचे तीन प्रकार मोनो मोनोसॅक्राईड्स, डायसॅक्राईड आणि पॉलिसक पॉलिसॅक्राईड्स. मोनोसॅक्राईड्स एकच मोनो मोनोसॅक्राईड्स साखरेचा एक रेणू असतो. उदाहरणामध्ये पेंटोज, हेक्टोज म्हणजे ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि लॅक्टोज, गॅल ग्लॅक्टोज हे आहेत उदाहरणामध्ये. पाण्यात विरघळणारे आहे, हे पाण्यामध्ये विरघळतात. त्यानंतर आहे डायसॅक्राइड्स. डायसॅक्राइड त्यामध्ये मोनोसॅक्राइडचे दोन रेणू, उदाहरणामध्ये लॅक्टोज, माल्टोज आणि सुक्रोज हे असतात त्यामध्ये. तर जसं दुधामध्ये लॅक्टोज असतो, माल्टोज आणि सुक्रोज कशामध्ये असतो ते तुम्ही सांगू शकता कॉमेंट्समध्ये, तुम्हाला माहीत असेल तर नेटवर सर्च करा, नाहीतर मग सायन्सच्या पुस्तकामध्ये बघा, ह्या गोष्टी मिळतील तुम्हाला.
त्यानंतर बघा, त्यानंतरचा तिसरा प्रकार आहे क कर्बोदकाचा पॉलिसॅकराइड्स. मोनोसॅकराइडचे अणुक रेणू अनेक रेणू, उदाहरणामध्ये स्टार्च, सेल्युलोज आणि ग्लायकोजे ग्लायकोजेन हे आहेत. अनेक रेणूलाच मोनोसॅकराइडचे अनेक रेणू मोनोसॅकराइडचे अनेक रेणू मिळूनच हे पॉलिसॅकराइड्स तयार आहे. तर यामध्ये निरपेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च बटाट्यामध्ये आहे. सर्वाधिक स्टार्च बटाट्यामध्ये आहे. तर सापेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च मक्यामध्ये आहे. आपल्या आहारामध्ये भात, पोळ्या, भाकरी अशा पदार्थाचा प्रामुख्याने समावेश असतो. म्हणून जास्त प्रमाणात कर्बोदके देणारे तृणधान्य आपल्या अन्नातील ग प्रमुख घटक आहेत. कर्बोदकीय स्रोत हे आपण मागेच बघितलं, पण अजून पुन्हा बघू. धान्य, धान्यामध्ये कर्बोदके कुठं आहे? तांदूळ, गहू, मका, ज्वारी, बाजरी, आकंद किंवा मूळ, बटाटा, रताळेमध्ये सुद्धा कर्बोदके मोठ्या प्रमाणात आहेत. फळे, पिकलेल्या फळामध्ये निरनिराळ्या शर्करा आढळतात. खोड, ऊस हा सुक्रोज या साखरेचा म्हणजे साखरेचा स्रोत आहे. ऊसामध्ये काय असतो? सुक्रोज. सुक्रोज हे ऊसामध्ये असतो, साखरेमध्ये पण. आणि प्राणी स्रोतमध्ये दुधामध्ये लॅक्टोज नावाचे द्विवारिक असते. त्यानंतर कर्बोदकाचे कार्य, कर्बोदक कोणते कार्य करते? तर कर्बोदके आहारातील प्रमुख ऊर्जेचा स्रोत आहे. एक ग्राम कर्बोदकापासून मिळणारी ऊर्जा चार कॅलरी आहे, आपण बघितलं आधीच. आहारातून मिळणाऱ्या ऊर्जेपैकी सर्वाधिक म्हणजे पासष्ट ते ऐंशी टक्के ऊर्जा, म्हणजेच काही ठिकाणी पंचावन्न ते साठ टक्के दिलेले आहे, ही ऊर्जा कर्बोदकामधून मिळत असते. कर्बोदके मुख्यत्वे करून स्टार्च होत आणि स्टार्च म्हणजे थोडक्यात काय तर पिष्टमय पदार्थ. स्टार्च रेणूत विरघळून होऊन माल्टोज आणि माल्टोजचे आणखी विघटन होऊन ग्लुकोज शर्करा तयार होते. ग्लुकोज शर्करेचे आतड्यांच्या स्तरामधून अभिशोषण होते व ती शर्करा रक्तामध्ये मिसळते. चयापचय क्रियेसाठी ही शर्करा पुरवली जाते. पेशीच्या चयापचयासाठी वापरून उरलेल्या जो जादा शर्करेचे जादा शर्करा असते त्याच्या म्ला त्याच्या ग्लाय ग्लायकोजेनमध्ये रूपांतर होते ग्लायकोजेनमध्ये रूपांतर होते व ते ग्लायकोजेन्स यकृत पेशीमध्ये साठवले जाते. उपाशी राहण्याची वेळ आल्यावर या ग्लायकोजेनचे विघटन होऊन परत ग्लुकोज तयार होते व शरीराला ऊर्जा मिळते. अशा पद्धतीने जर उपाशी आपण राहिलो तर ही ऊर्जा आपल्याला उपयोगात येते. जादा शर्करा म्हणजे शरीरामध्ये जादा शर्करेचे सेवन केल्याने काय होते तर जादा शर्करेचे शरीराच्या मेदपेशीमध्ये स्निग्ध पदार्थात रूपांतर होते व ते स्निग्ध पदार्थ मेदपेशीमध्ये मेद स्वरूपामध्ये साठवले जातात.
ग्लुको सा म्हणून ते म्हणजे लठ्ठपणा वगैरे वाढतो, ते यामुळे होत असते. ग्लुकोज आणि फळामध्ये इतर शर्करांपासून शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. ग्लुकोज आणि फळामधील इतर शर्करापासून शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. कर्बोदके कोणत्या स्वरूपात? स्टार्च अथवा पिष्टमय पदार्थ स्वरूपात असतात. स्टार्चचे रेणूचे विघटन कशामध्ये होते? माल्टोज रूपमध्ये होते आणि माल्टोजचे विघ माल्टोजचे विघटन ग्लुकोज शर्करा तयार होते आणि ग्लुकोज शर्कराचे पुढे काय होते? तर पेशीच्या चयापचयासाठी ग्लुकोज शर्करेचा वापर होतो आणि जर ही शर्करा वापर करून उरली तर त्याचे रूपांतर ग्लायकोजेनमध्ये होते आणि ग्लायकोजेन यकृत पेशीमध्ये साठवले जाते आणि मग जास्तीच्या शर्करेचे शरीराच्या मेदपेशीच्या आणि मेदपेशीचं स्निग्ध पदार्थात रूपांतर होते आणि स्निग्ध पदार्थ मेदपेशीमध्ये मेद स्वरूपात साठवले जाते. हे आहे कर्बोदकाचे संतुलित आहाराचे प्रमाण पन्नास ते साठ टक्के, काही ठिकाणी पासष्ट ते ऐंशी टक्के दिलेलं आहे. त्यानंतर आहे एखाद्या पदार्थामध्ये कर्बोदक कर्बोदके असतील तर त्यावर आयोडीनचे थेंब टाकल्यास पर्पल किंवा ब्लू ब्लॅक जांभळा रंग प्राप्त होतो. म्हणजे एखाद्या पदार्थात कर्बोदके असतील तर त्यावर आयोडीनचे थेंब टाकले तर त्याचं पर्पल किंवा ब्लू ब्लॅक म्हणजे जांभळा रंग प्राप्त होत असते. हा एक प्रयोग त्याचं म्हणजे त्यांनी दिलेला आहे की कशा पद्धतीने होतं. त्यानंतर आहे प्रथिनांचा बचाव. दैनंदिन आहारातून पुरेशी कर्बोदके घेतल्यास ऊतीमध्ये प्रथिने टिकून राहतात. कर्बोदके घेतल्यास ते ऊतीमधील प्रथिने टिकून राहतात. स्निग्धाचे चयापचय कर्बोदकांचे कार्य आहे कोणते? तर स्निग्धाचे चयापचय होते. आहारातील स्निग्ध पदार्थाचे चयापचय नीट होण्यासाठी कर्बोदकाचा उपयोग होत असतो. त्यानंतर चौथा उपयोग आहे की तंतुमय तंतुमय कर्बोदकाचे महत्त्व आपल्या शरीरात काय आहे? आहारामध्ये स्टार्च व शर्कराबरोबरच पचनास अत्यंत जटिल अशी तंतुमय कर्बोदके असतात. तन तंतुमय कर्बोदकाचा एकमेव स्रोत असतो वनस्पती. त्यापैकी काही विद्राव्य असतात तर काही अविद्राव्य असतात. त्यामुळे आतड्याच्या स्तरातून होणारे कोलेस्ट्रॉलचे अभिसरण रोखले जाते. अतिवित्र अतिविद्राव्य कर्बोदकीय तंतुमय द्रव्यामुळे मॉलो मॅलोत्सर्जनास खूप फायदा होत असते. इतर माहिती कर्बोदकाबद्दल. कर्बोदके हे प्रा कर्बोदके हे प्रामुख्याने स्टार्च या पिष्टमय पदार्थाच्या स्वरूपामध्ये असतात. निसर्गामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारे संयुगे म्हणजे कर्बोदकेच आहे. कर्बोदकामुळे ऊतीतील प्रेती ऊतीमधील प्रथिने आहेत ते टिकून राहतात आणि कर्बोदकामुळे स्निग्ध पदार्थाचे चयापचय योग्य रीतीने होत असते. स्निग्ध पदार्थाचे चयापचय कर्बोद कर्बोदकामुळे योग्य प्रकारे होत असते. जसे इथं दिलेलं आहे कोलेस्ट्रॉल, गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल.
तर गुड गुड कोलेस्ट्रॉल त्यामध्ये दिलेलं आहे एच डी एल म्हणजे high high density high density lipo lipo lipoprotein म्हणजे हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करते. एच डी एल हे शरीरातील अतिशय अतिरिक्त कोलेस्ट्रॉलचे सेवन करून ते यकृताकडे परत पाठवले जाते. हे कोलेस्ट्रॉ हे कोलेस्ट्रॉल हे कोलेस्ट्रॉल यकृतात नाश पावते. त्यानंतर bad cholesterol low D low डिसे low डिसेसी density low density lipo लि लिपोप्रोटीन म्हणजे एल डी एलच्या जास्ती प्रमाणामध्ये हृदयविकाराचा धोक म्हणजे धोका वाढतो. जर बॅड कोलेस्ट्रॉल असेल तर शरीराला हृदयविकाराचा धोका वाढत असतो. करडई तेलामध्ये करडई करडई तेलामध्ये लिनोलिक ॲसिड रक्तातील कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी राखते. प्रमाण आहे सात ते सा पन्नास ते सत्तर टक्के. त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.